सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
विनंती केली की त्यांनी अलर्ट राहिलं पाहिजे आणि सेक्युलर माइंडेडनी या इलेक्शनमध्ये काम केलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका मी सांगितली. आणि मला वाटतं की आता आपल्या मतदारसंघामध्ये विशेषतः पंढरपूर आणि मंगळवेढा या दोन्ही विभागामध्ये लोकांनी आता मनावर घेतलेलं आहे की हे सरकार बदललं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून सगळे प्रयत्न आता आहेत.
काल ज्या पद्धतीने अशोक चव्हाणांची एक क्लिप व्हायरल झालेली आहे, काँग्रेसमध्ये खरंच गोंधळ असा चालू आहे तिकीट वाटपावर?
मला वाटत नाही ती क्लिप अशी व्हायरल झालेली आहे. बऱ्याच गोष्टी अशा व्हायरल होतात. मध्यंतरी माझी एक अशी झालेली होती की मी मारवाडी समाजाच्या विषयी काहीतरी बोललो म्हणून, पण नंतर त्यांना पश्चाताप झाला. म्हणजे असंही बऱ्याच वेळेस होतं, कारण माझा स्वभाव कधी तसा नव्हता हे तुम्हालाही माहिती आहे, पण ते कधीतरी होतं.
नाही, पण अशोक चव्हाण हे लोकसभेला उमेदवारी.
परंतु अशोक चव्हाण काल ज्या पद्धतीने जे आलेलं आहे क्लिप समोर, त्याच्यावर
नाही, पण ते मला वाटत नाही त्याच्यामध्ये काय तथ्य असेल.
नाही, थोडक्यात जागा वाटप व्यवस्थित चालू आहे का काँग्रेसचं?
जागा वाटप व्यवस्थितशीर चालू आहे.
आज परत एकदा उमेदवार बदलायला लागलेले चंद्रपूरचा.
नाही, असं आहे, त्या विभागामध्ये सातत्यानं एकतर परिस्थिती आमची अशी होती की चंद्रपूर असो किंवा तिथली गडचिरोली असो, गडचिरोलीचा तर अगोदरच उमेदवार ठरलेला आहे, पण चंद्रपूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डिमँड होती, तिथं 5-6 लोक होते, त्याच्यातून निवडला पाहिजे अशा प्रकारची भूमिका आहे. तिथं पोटदुखे नावाचे आमचे एक पूर्वीचे खासदार होते, ते सातत्यानं निवडून यायचे त्या ठिकाणी, आणि म्हणून त्याच प्रभागामधला एखादा नेता आला असेल पुढे म्हणून ते थांबलं असेल.
साहेब, आपण मगाशी बोलताना म्हणालो की MIM ने हत्या केली, MIM ने गोंधळ, युद्ध सारखी परिस्थिती निर्माण केली. नक्की काय घटना आहे?
ते हैदराबादमध्ये तसं त्यांनी झालेलं होतं की हिंदूंच्या देवालयावर त्यांनी अटॅक केलेला होता आणि मी देशाचा गृहमंत्री होतो त्यावेळेस मला इंटरव्ह्यू करावं लागलं.
सर, आघाडीच्या माध्यमातून जागा वाटप व्यवस्थित झालं नाही म्हणून प्रकाश आंबेडकर सोलापूरमध्ये आज उमेदवारी दाखल करतात. की जर वाटप नीट झालं असतं तर कदाचित ती नसली असती. कुठं अपयश आहे का आघाडी?
नाही, त्यांनी 22 सीट मागितल्या, आमच्याकडे असायला 24 सीट. 22 सीट कशा देणार आणि आम्ही 2 सीटवर लढायचं, हे कसं शक्य आहे? त्यांना 4ची आम्ही ऑफर केलेली होती.
नाही, पण त्यांनी आंबेडकर साहेबांनी एक महिना अगोदरच तुम्हाला सांगितलं होतं की आपण युती करूया, पण तुमचा काय रिस्पॉन्स त्यांना गेलाच नाही, काय बोललंच नाही.
रिस्पॉन्स नाही, मी एका ग्रुपमध्ये त्यांच्याबरोबर बोलत होतो, 3-4 बैठका झाल्या. आमचे माजी अध्यक्ष त्यांच्या घरी जाऊन त्यांनी चर्चा केली, तर 22च पाहिजेत म्हणून हट्ट धरून बसला तर काय करणार?
सर, त्यांची बी टीम
नेमकं असं का करायला लागले?
बहुजन आघाडी भाजपची बी टीम आहे.
आहे म्हणून ती भाजपची बी टीम आहे म्हणून जो आरोप,
हां,
बी टीम आहे का भाजपची बहुजन आघाडी आता वंचित आघाडी आंबेडकरांची
वंचित बहुजन आघाडी.
भाजपची बी टीम आहे असा जो आरोप,
आरोप काल अजित पवारने आरोप केला.
अजित पवारांनी केला आहे, मग त्यांना इन्फॉर्मेशन असणार काहीतरी, त्यामुळे मी अजून त्याविषयी काही बोलणार नाही.
हा हा तुमचं मत काय
पण असू शकतं, असं असू शकतं, त्याशिवाय ते बोलणार नाही.
हे आता
नाही, तुमचा अनुभव काय?
कारण हे वोट कटवा म्हणून ते प्रसिद्धीला आहे. वोट कटवा याचा अर्थ आमचे वोट कमी व्हावेत आणि BJPला जास्त जावेत, अशा प्रकारची ती भूमिका आहे.
हे दोन उमेदवार जे आहेत आता आपल्या विरोधामध्ये, बीजेपी आणि वंचित बहुजन आघाडीचे आमदार आहेत, त्यांचं आव्हान कितपत वाटतं?
त्याचं आव्हान मी लढाईला उतरलेलो आहे आणि लढाई करत असताना आव्हान झेलायचे असतात आणि त्या आव्हानाला खतम करायचं असतं.
ज्या पद्धतीने ते महाराज आलेले आहेत जय सिद्धेश्वर स्वामी, तर यांची भूमिका कशी वाटते आपल्याला निवडणुकीला सामोरं जाताना? यांच्यावर निवडणुकीचे आरोप असतील किंवा ज्या पद्धतीने आपल्याला लढायचं आहे तर त्यांचं आव्हान कसं बघतात?
नाही, हे आता स्पष्ट भूमिका आहे की धर्माच्या नावावर ते सगळे लढाई होते आहे आणि दुसरीकडेही धर्माच्या नावावर आहे. पण ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, सेक्युलर घटना लिहिली, त्या घटनेचा खून होतोय आज. याचा कधी आम्ही विचार करणार की नाही की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा त्याग केला, 3 वर्ष ती घटना लिहिण्याकरता लागली आणि आज आपला देश एवढ्या चांगल्या तऱ्हेनं त्या घटनेच्या माध्यमातून जातोय, त्याला बाधा आणण्याचं काम होत आहे.
कोण करते?
सांगितलं ना, MIMची तिथं युती झाली याचाच अर्थ बाधा आणण्याचं काम आहे.
प्रकाश आंबेडकर मदत करतायत का?
हां,
प्रकाश आंबेडकर मदत करतायत का MIMला या
आणि त्यांचा अलायन्स झालेला आहे तर मदत करण्याचं नाही तर डोक्यावर घेऊन बसलेले आहेत ना.
सोलापूरचे आमदार प्रणिती शिंदेनी पंढरपुरात वक्तव्य केले की मोदींनी मीडिया विकत घेतला आहे, विकाऊ आहे, त्याबद्दल.
असं आहे, ही इंटरनॅशनल गोष्ट होते आता आणि भारतामध्येच आहे की मोदींनी मीडिया विकत घेतलेला आहे म्हटलं त्यामध्ये काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. कारण NDTVचा तर आपल्यासमोर उल्लेख आहे, कशा तऱ्हेनं त्यांना हे नागवलं ते, याच्यापेक्षा आणखी काय उदाहरण पाहिजे.
भाजपने काँग्रेस हायजॅक केली का? रोज एक नेता भाजपमध्ये प्रवेश करतोय काँग्रेसमध्ये.
आमच्याकडे स्टॉक आहे, त्यांच्याकडे काहीच नाही म्हणून आमच्याकडून घेतात ते. आणि तिकडे त्यामुळे आता तिथं आमच्यातले लोक तिथं जातील आणि सेक्युलरिझमचा प्रचार तिथं करतील याविषयी माझ्या मनात शंका नाही. त्यांना धडा शिकून परत येतील.
पवार साहेबांनी जी माढ्यामधून माघार घेतली त्याचा काही परिणाम होईल आपल्या मतदारसंघात?
नाही, काय होणार नाही परिणाम. तर त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, तिथं काही अडचणी आल्या असतील. पवारसाहेबांच्या सारख्या लीडरला तिथं त्रास देण्याचा प्रयत्न झालेला असेल, त्याशिवाय अशा प्रकारे ते करणार नाही. He is a mature leader of the country.
दहशतवादाशी लढण्याची काँग्रेसची पॉलिसी काय असा सवाल अमित शहानी विचारलेला आहे. तुम्ही गृहमंत्री होता माजी, काय सांगाल तुम्ही? काय पॉलिसी
नाही, आम्ही तर आमची पॉलिसीच होती की दहशतवादाला इतकंच नाही तर POKमध्ये मी गृहमंत्री असताना 62 कॅम्प्स होते त्यांचे, ते 40वर आणलेले होते. आम्ही ते मी पार्लमेंटमध्ये सांगितलेलं आहे, पण त्याची वाच्यता आम्ही केलेली नाही. हे स्ट्राईक केलं की सगळ्या जगभर करतात आणि मग जगाची सगळी एजन्सी सांगते की तिथं काहीच नाही आहे म्हणून.
सर
आता आणखी ह्याच्यापेक्षा काय पाहिजे?
मोहिते पाटलांनी जो प्रवेश केला, भाजपमध्ये प्रवेश केला, आपण म्हणलं की जिल्ह्यामध्ये त्यांचं मोठं एक नेटवर्क आहे, जाळं आहे कार्यकर्त्यांचं, त्याचा कितपत परिणाम होईल आपल्याला?
सपना सर
नाही, असं आहे त्यांची, मला ते वाटत नाही की पूर्ण अंतःकरणातून ते भाजपाला साथ देतील. ते मनाने इथले इथेच आहेत, सहकार आहे त्यांचा, एवढे वर्ष इथं काम केलेलं आहे, काँग्रेस NCPमध्ये राहिलेले आहेत ते. मला वाटत नाही की ते वेडवाकडं काय करतील म्हणून.
नाही, पण सर ज्या पद्धतीने त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलाय त्याचा आपल्याला त्रास किती आहे आणि संजय शिंदे इकडे आले त्याचा फायदा किती आहे, दोन्ही तुलना कशी बघता?
नाही, फायदा आणि तोटा ह्या निवडणुकीमध्ये आम्ही बघत नाही कधी. ही जनता जी आहे ती फार हुशार आहे आणि विशेषतः आजचा जो तरुण वर्ग आहे तो फार हुशार झालेला आहे. पण मी त्या तरुण वर्गाला एवढीच मी विनंती करतो की तुम्ही ह्या सगळं ओपिनियन तुम्ही क्रिएट करत असताना देशाचं स्वातंत्र्य कुणी मिळवलं, त्याच्यानंतर डेव्हलपमेंट कुणी केली याचाही विचार केला पाहिजे. कारण ही तरुण मंडळी गेल्या 25 वर्षाचाच विचार करतात. 25 वर्षापूर्वी काय घडलं हे त्यांना माहिती नाही आहे आणि म्हणून त्याच्यातूनही त्यांनी डिटेलमध्ये हे सगळं घेतलं पाहिजे अशी मी त्यांना विनंती करतो.
सर, सपना चौधरी आपल्या काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्यानंतर भाजपच्या एका आमदारांनी सुरेंद्र सिंग यांनी थेट सोनिया गांधींशी तुलना केली आहे, कशा रीतीने बघता या आरोपांकडे, या पातळीवरच्या आरोपांकडे?
देखिए, भाजप हेच सगळं करत असतं ना, पण ती आज हेमा मालिनीला टक्कर द्यायला ती उभी आहे ना, आत्तापर्यंत कोणी नव्हतं, ती टक्कर द्यायला उभी आहे, त्यामुळं त्यांना मिरच्या झोंबलेल्या आहेत.
मराठा आणि धनगर आरक्षण या सरकारने सोडवलेलं नाही. आपल्याकडे नक्की काय म्हणजे स्ट्रॅटेजी आहे की ते कशा पद्धतीने आरक्षण?
नाही, आमचा पूर्ण पाठिंबा आहे त्याला ह्या दोन्ही गोष्टीला.
आपण
एकदा एखादी गोष्ट कमिट केल्यानंतर ती पूर्ण केली पाहिजे ह्या मताचं मी आहे, नाहीतर कमिट करूच नाही पाहिजे यांनी.
नाही, हे सरकार अपयशी आहे, आपण कसं सोडवणार आरक्षण?
मी सांगितलं ना त्यांना, आम्ही जे कमिट केलेलं आहे त्याप्रमाणे करणार.
आपण प्रचारासाठी आता फिरताय सगळीकडे मतदारसंघामध्ये. प्रचारामध्ये फिरत असताना लोक आपल्याशी संवाद साधत असतील की भाजपचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांची अशी प्रतिमा आहे की बेवडा आणि निष्क्रिय खासदार म्हणून, तर ही जी प्रतिमा आहे ही आपल्याला किती पोषक वाटते?
नाही, असं आहे ते शेवटी तुम्हाला सांगतो, एक तर दलितांच्या मधली लीडरशिप प्रॉस्पर व्हायला वेळ लागतो.
आणि त्यात ह्या लिडरशिपला टीका बरेच लोक करत असतात. आणि म्हणून तुम्हाला माहिती आहे की मी त्यांच्याशी अशी एक टीका झाली होती त्यावेळेस मी त्यांच्याशी फोनवर बोललो लगेच त्यांना, आणि ते तुम्ही छापलेलं आहे ते. म्हणून फार सांभाळून राहिलं पाहिजे. मला वाटत नाही की त्याच्यावर हे जो सगळा ब्लेम केलेला असेल, एखाद्या वेळेस झाला असेल, पण त्यांनी 5 वर्ष आपली इथं MP म्हणून काम केलेलं आहे, मग त्यांना आम्ही शुभेच्छा देतो.
सर, बनसोडे साहेबांनी सांगितलं की सिद्धेश्वर महाराजांचं जात सर्टिफिकेट खोटं आहे.
कुणी सांगितलं?
बनसोडे
बनसोडे, शरद बनसोडे.
बनसोडे.
त्याबाबत आपल्याकडनं काय?
नाही, आता त्या स्क्रुटिनीमध्ये ते होईल, काय कुठली जात आहे काय, स्क्रुटिनीमध्ये सगळं कळतं आपल्याला.
काँग्रेस सॉफ्ट हिंदुत्ववादी असा एक आता प्रचार चालू आहे.
काँग्रेस
सॉफ्ट हिंदुत्ववादी आहे.
नाही, असं आहे, सॉफ्ट हिंदुत्ववादी असं नाही, सर्व धर्म समभावाला काँग्रेस आहे. ती कुठल्याही धर्माला किंवा जातीला ते प्रोत्साहन देत नाही, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारी हे काँग्रेस आहे.
यावेळेस तुम्ही युवकांना खास करून आकर्षित करण्यासाठी काय करताय? कारण गेल्या वेळेचा अनुभव जर पाहिला तर
मी प्रामुख्यानं त्याच्याच युवकांच्या करता सांगितलं की त्यांना 25 वर्षापूर्वीची हिस्ट्री माहिती नाही, देश कसा घडला, स्वातंत्र्याची चळवळ कशी उभी राहिली, किती लोकांनी त्याग केला, म्हणून याचाही त्यांनी अभ्यास केला पाहिजे. आणि हे पुढच्या पिढीच्या करता म्हणून ते भावी नेतृत्व त्यांच्यात आहे. तर भावी नेतृत्व नुसतं त्या वरवरच्या वक्तृत्वावर भुलता कामा नये, कारण त्यांच्या हातात देश पुरा जायचा आहे. आणि हा देश जर घ्यायचा असेल तुम्हाला तर ह्या सगळ्या दोन एक थोड्या ओरॅटरीनी, क्विक ओरॅटरीनी हा देश संपन्न होणार नाही. One has to go into the details.
Vanchit आघाडीमुळे कुठेतरी
4 दिवसापूर्वी राजनाथ सिंग केंद्रात
वंचित आघाडीमुळे कुठेतरी दलित आणि मुस्लिम समाजाचा फटका काँग्रेसला बसू शकतो का, मताचा फटका?
नाही, जरूर त्यामध्ये मताची विभागणी थोडी होते. दलित आणि मुस्लिमांच्यामध्ये काही लोक जातील, तेवढेच जे 5-10 हजार जाणारे मतं असतील तर ते हे नसते तर ते मिळाले असते ना आम्हाला.
राजनाथ सिंगांनी असं स्टेटमेंट केलंय की
काय वाटतंय सर, सोलापूर आणि माढा लोकसभा निकालाबाबत काय अपेक्षा?
निकालाबाबत ना निवडून येणार हो सगळं.
तुम्हाला काय वाटतं?
दोन्हीकडे दोन्ही जागा.
हा, दोन्ही जागा निवडून येणार, दोन्ही कॉम्पिटंट आहेत.
सर, निवडून आल्यावर
तुम्हाला शंका आहे काय?
शिंदे सर,
दोन्हीकडे शिंदेशाही म्हणून म्हणलं.
हा, शिंदेशाही आता जरा येऊ द्या, बऱ्याच वेळ बऱ्याच दिवसांनी शिंदेशाही आहे.
सर निवडून आल्यावर तुम्ही केंद्रामध्ये मंत्री होणार, तर लोकांना पहिले पाढे 55 बघायला मिळतील का काय विकास बघायला मिळेल?
नाही, मी विकास करत आलेला आहे, तुम्हाला माहिती आहे. तुमच्या इथलं एक दोन नाही, बरेच उदाहरणं आहेत तिथे. माझ्याकडे खातं आलं इलेक्ट्रिसिटीचं, तर इथं अंडरग्राऊंड सगळं वायरिंग करून घेतलं.
पहिली पाडी म्हणजे या 5 वर्षात तुम्ही.
लक्षात आहे ना ते तुमचं, म्हणून मी म्हटलं की तुम्ही इथं
जे लक्षात आहे ते सगळं रस्त्यावर उखडून पडल्यात वायरी.
त्यामुळे नेहमी आता जाता दिसते ते काम.
ते म्हणून आता त्याला मी काय करणार, पण ह्या
जबाबदारी कोणाची? जबाबदारी कोणाची?
शहराच्या भल्याकरता म्हणून सगळं हे आम्ही केलं.
दिसतंय सगळीकडे सर.
कुणाची जबाबदारी कुणाची ती?
नाही, कोणाची तरी जबाबदारी असते, निधी दिलेलं ते आहे.
केवळ
साहेब, परवा दिवशी तुम्ही सुजय विखे पाटलावरती
ह्या 5 वर्षात झालंय ते, ह्या 5 वर्षात ते उकडले.
हां, नाही नाही, एक मिनिट जरा होऊ द्या ना हे, कारण ते मध्ये
सुजय विखे पाटलावरती
साहेब, आपण
इथे घाट उभा केला हे तर माहिती आहे सुशील कुमार शिंदे. वारी मार्गाचं इथं भूमिपूजन झालं आणि रस्ता तो दिला, त्याच्याकरता पैसे दिले चीफ मिनिस्टर असताना, हे तरी माहिती आहे. हे डेव्हलपमेंटचं काम होतं ना.
आता हे दोन्हीचं सांगतो. घाट करायला आपण काम दिलं होतं, दगडाचे घाट, घडीव दगडाचे करायचे, तर ते काम 2 वर्ष रखडलं. शेवटी तो घाट सिमेंटचा केला. म्हणजे आपण काय करणार होतो की जशा पद्धतीचे जुने घाट आहेत आपले परंपरागत तसेच करायचे होते.
जुने घाट.
आपण निधी दिला परंतु त्याचा विनियोग झाला नाही आणि तो विनियोग व्हावा यासाठी आपण पाठपुरावा करायला पाहिजे होता, तो झालेला नाही.
आता पाठपुरावा मी सत्तेत नाही ना,
नाही नाही, सत्तेत नसताना कामं झालेले आहेत ना साहेब.
सरकार बदलल्यावर निर्णय बदलला, सरकार बदलल्यावर निर्णय बदलला.
नाही नाही,
आता सरकार 5 वर्ष 2004 साली दिलेलं आहे.
हा. आणि सर, आपण जे विद्युतीचं पण जे काम दिलं ना सर, आता तुम्ही रस्त्यावर पाहिलं तर जवळपास एक 30-40% वायरिंग तुकडे ताकडे करून अक्षरशः नासधूस करून ते रस्त्यावर असं उघड्यावर पडलेलं आहे.
असं
70-80 कोटी रुपयाचं सर काम दिलं.
तुम्ही म्हणता त्याच्यामध्ये दम आहे, कारण ते काम बघण्याचं, त्याचं पर्स्युएशन करण्याचं काम लोकल अथॉरिटीचं आहे आणि ते करत नाही.
नगरपालिका
लोकल अथॉरिटी कोणाची आहे, कशी आहे, हे बघितलं पाहिजे ना. आता सोलापूर शहरामध्ये
राजनाथ सिंग
अतुल.
कॉर्पोरेशन आहे, आज 3 वर्ष झालं तिथं बजेट नाही कॉर्पोरेशनमध्ये, स्टँडिंग कमिटीचा चेअरमन नाही, त्याला काय आम्ही काँग्रेस दोषी आहोत? काँग्रेसने तर आम्ही खूप काही तिथं दिलं, आणि मग तुम्हाला चालवता येत नाही ना सत्ता, ही भानगड आहे सगळ्यात.
राजनाथ सिंग आणि असद सिंग 2-3 दिवसापूर्वी म्हटले की आम्ही आणखीन एक स्ट्राईक केलेला आहे पाकिस्तानला, तो आम्ही आता सांगणार नाही. नक्की काय हे खरं आहे का जनतेला मतदारांना
असंच 15 लाख.
आता ते नेहमी फूल करतात हे माहिती आहे. खरं म्हणजे ह्या गोष्टी स्ट्राईक करणे वगैरे ह्या जनतेमध्ये काही सांगायचं नसतात.
आता दोन फाशी दिल्या, आपण काहीच सांगितलं नाही.
त्याच्यामुळे मी मग तुम्हीच म्हणता आणि मी फाशी दिली सांगितली नाही, पण यांनी फाशी दिली याकूब मेननला आणि त्याची बॉडी सगळी मुंबईला आणली. 80,000 त्या प्रेतयात्रेला लोक होते. त्याचा इफेक्ट दुसऱ्या एखाद्या जातीवर होणार की नाही, द्वेष होणार की नाही, कोण ह्याला जबाबदार? म्हणून ॲडमिनिस्ट्रेशन त्याला करता येत नाही. हे किती मोठे 2 केसेस होत्या माझ्या हातून झालेल्या.
त्याचाच फटका बसला काय सर 2014ला?
सांगता येत नाही त्याचं काय. पण मोदी साहेबांनी जे भाषण केलं आपल्याकडे, आपण हे करू ते करू म्हणून सोलापूरच्या आम्ही टेक्स्टाईल वापरू, नाही
बंद झालं का? काय बटन बंद झालं?
नाही ठीक आहे, ऐकायला येतं.
हा, येतोय आवाज, जातोय.
न देता फक्त आश्वासन देत आहे असं सांगितलं आहे. यावर तुम्ही काय
सरकारनं दिलं
आता त्यांनी काय केलं, आश्वासनच सगळे दिले ना आणि ते पूर्ण केलं नाही.
नाही, कुठेतरी धनगरांचा इथं मताधिक्य फटका बसू शकतो का आपल्या लोकसभेला?
पण नाही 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 होत.
त्यांना बसायला पाहिजे, ज्याने केलं नाही त्यांनी.
हे त्या समाजाचे आहेत. शिंदेजी यहाँ उनके पास पॅरामिलिटरी फोर्स है तो भी काही नहीं लेते हैं म्हणून सांगितलं. मग त्यांनी 5 वर्षात घ्यायला पाहिजे होतं ना, एक वार तरी कपडा दिला होता का? हे झूट बोलते हैं सब. आणि वर लोणकड हाणली त्या साईबाबाच्या मंदिरामध्ये, हे सोलापूर का जॅकेट आहे म्हणून. आता सांग त्यालाही तुम्ही तर आता सोलापूरपासून पंढरपूर काय जास्त लांब नाही आहे का? आपल्या सोलापुरात जॅकेट आहे का?
मी आणले का जॅकेट?
नाही आहे, खाली पाकिट आहे.
सर, राष्ट्रवादीच्या संचालकांनी रणजित निंबाळकर आहेत यांनी राजीनामा दिलाय काँग्रेसच्या पदाचा. तर अशीच परिस्थिती अकलूजमध्ये ती म्हटली तर कुठे अंतर्गत डॅमेज कुठं तर कंट्रोल करायला पक्ष कमी पडतायत सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
आता हा तो त्यांचा इंटरनल प्रश्न आहे. NCP बद्दल मी काही बोलू शकत नाही.
सर, अडवाणी वगैरे मंडळींनी आता बाजूला टाकलेलं आहे भाजपने, यांच्याबद्दल सहानुभूती आहे का काँग्रेस पक्षात?
काँग्रेसचे अध्यक्ष.
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना, अडवाणी ज्यांनी गोधरा कांडामध्ये त्याला बचावलं त्यालाच त्यांनी तिकीट नाकारलं.
साहेब, तुम्ही परवा सोलापूरमध्ये काँग्रेसचे काही तरुण मुलं भाजपमध्ये जात आहेत, तर तुम्ही त्याचं समर्थन केलं, म्हणजे काँग्रेसच्या तरुण मुलांना आपण इतर पक्षामध्ये जायचं,
सर
सोलापूरमधून कोणी गेलं नाही.
नाही नाही, सुजय विखे पाटलांनी
सुजय विखे पाटलांचं तुम्ही समर्थन केलं, तर काँग्रेसच्या तरुण
सुजय विखे.
त्यांचा निर्णय योग्य आहे असं आपण.
मुलांना भाजपमध्ये गेलं तर ते काय वाईट नाही, चुकीचं नाही असं.
म्हटलं मुलं मोठी झालेली आहेत, मुलं मोठी झालेली आहेत, ती इंडिपेंडंट आहेत, त्यांच्या विचाराप्रमाणे जे जात असतील ते जात असतील, त्याला काय कारण असू शकणार नाही.
सर सर काल पालकमंत्रीजी चा सुपुत्र रोहन देशमुख हे पंढरपुरात आले, त्यावेळेस त्यांनी सांगितले की राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे फक्त धनगर आरक्षणावरून ते आरक्षणासाठी गाजर दाखवतात.
साहेब.